नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण करणार आहोत नामदेव राईस. जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चला बघा, डाळ आणि तांदूळ घेतलेले. बघा तांदूळ किती छान बारीक आहे आणि डाळ बघा, एक दीड वाटी डाळ घेतलेली मी आणि दोन वाट्या तांदूळ घेतलेलं. आता स्वच्छ असं पाण्यातून धुवून घ्यायचं तीन ते चार वेळा. बघा स्वच्छ असे धुवून झालेले. मीठ चवीप्रमाणे आणि थोडीशी हळद. आता हे आपण कुकरला लावून घेऊया. बघा कुकर मांडलाय आता छान. आता तीन ते चार शिट्या होऊ द्यायचा आणि मस्त असं वरण भात शिजवून घ्यायचं अगोदर आपण. जोवर आपलं वरण भात शिजते तोवर आपण तयारी करून घेऊया नामदेव राईसची. म्हणजे कांदे, टमाटे, मिरची वगैरे सगळे चिरून घेऊया. चला तर मग आपण हे आता चिरून घेऊया. छान असं फाईन चिरायचं. पहिली शिटी झालेली आहे, बघू शकता. दुसरी शिटी. बघा कांदा चिरून झालेला आहे, टमाटर आहे, हिरवी मिरची आणि इकडे थोडंसं फ्रेश फ्रेश मस्त गोड लिंब घेतलेला आहे. चला तर मग आता रेसिपी स्टार्ट करूया आपण. बघा तेल तापायला ठेवलं आहे, कढई घेतली आहे छान अशी मोठी कढई घ्यायची आणि दोन ते तीन चम्मच तेल टाकलंय. तेल छान असं तापू द्यायचं, म्हणजे मस्त अशी फोडणी कळकळीत बसली पाहिजे आपली वाली. मोहरी छान अशी तळतळली पाहिजे, म्हणजे फोडणी अशी मस्त खमंग बसते आपली. आता टाकायचं जिरं. जिरं पण छान फुललं पाहिजे असं मस्त. टाकायचा मस्त असं छान असं कडक झालंय. आता टाकायचा कांदा, बघू शकता कांदा टाकलाय की टाकायचं हिरवी मिरची, बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची आणि छान असं दोन मिनिटं परतून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि मसाले घालायचे. हळद अर्धा चम्मच, तिखट चवीप्रमाणे तुम्ही कितपत तिखट खाताय तसं हे जे आपण डिश करत आहोत नामदेव namdev rice, ते थोडीशी अशी झणझणीतच खायला म-, मजा येते आणि अशी मस्त तिखट असतं. ठीक आहे, अर्धा चमच पुन्हा टाकते आहे तिखट. आता घालायचे आपल्याला टमाटे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. टमाटे गेले तर मग आता मीठ वर बघा, भातात मीठ आहे तर मीठ थोडंसं हिशोबाने टाकायचं, खारट व्हायला नको. बस, अलगद थोडंसं मीठ टाकते पुन्हा आणि मस्त एकजीव करून घ्यायचं. जोवर आता टमाटे आता मस्त असे मऊसूत होत नाही किंवा हे मसाले पूर्ण असे छान एकजीव होत नाही तोवर छान शिजू द्यायचं आपल्याला. एक असं समजा की एक वाफ काढून घ्यायची आहे, झाकण ठेवायचं हेच आणि एक वाफ काढून घ्यायची. वरण शिजलंय मस्त आणि भात पण इकडे मस्त झालाय आता तयार. बघा आता नाही का वरणाला असं चमच्याने, चमच्याच्या सहाय्याने किंवा रवीच्या सहाय्याने तुम्ही घोटून घेऊ शकता. हे बघा मस्त सुरेख रंग आला आणि टमाटे मऊ झाले, बघू शकता. हा, आणि हे आता सगळं याच्यामध्ये वतून देऊया आपण. अशा प्रकारे सगळंच वरण टाकायचं आहे. बघा आता छान असं परतून घेऊया. ठीक आहे, आता भात, आता भात टाकूया. तुम्ही बघू शकता असं मस्त नाना वेगळा वेगळा दिसतोय. बघा असं मस्त वाफाळलेला भात आहे. आता ह्या भात आपण इथे टाकूया मसाल्यामध्ये. बघा भात टाकलाय, आता छान परतून घेऊया. सगळं एकजीव करून घ्यायचं.
आता पाणी टाकूया आपण. पाणी टाकायचं. हे नामदेव राईस असं मस्त पातळच असतं, तर तुम्हाला कितपत पातळ हवंय त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता एक पाच ते दहा मिनटं, पाच दहा मिनटं नको, पाच पाच ते सात मिनटं तरी एक छान अशी गतका येऊ द्यायचं. बघा किती छान दिसतीये,
ट्रेन चालू झाली, आठ मिनिटं झाले विचारलं.
खायला सुद्धा भन्नाट लागणार आहे. बघा, चला तर मग आता झाकण ठेवूया आणि एक पाच मिनटं वा. बघा तडका मस्त तयार झालेला आहे. आता इकडे बघूया. बघा पाच ते सात मिनटं झालेले आहे आणि कसा भन्नाट दिसतोय, मस्त बघू शकता तुम्ही. हा अशीच आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि त्याच्यावर टाकायचं कोथिंबीर मस्त. आणि बाजूला आपण तडका तयार करूनच घेतलेला. चला तर मग आता प्लेटिंग करूया. बघू शकता आपली प्लेटिंग करून तयार झालेली आहे. आणि जो तडका तयार केलेला होता आपण तो पण घातलाय ह्याच्यावरती. अगदी मस्त झाली आहे, चविष्ट अशी. तर मग प्लेटिंग तर तुम्ही बघितलीच आणि रेसिपी रेसिपी पण बघितली. तर मग रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि तुमचं फीडबॅक नक्की माझ्याशी शेअर करा. रेसिपी भन्नाट आहे आणि आत्ताच मी त्यांना खायला द्यायला खायला दिलं आणि तुमच्यासोबत व्हिडिओ करायला आली की कसं झालं आहे बा म्हणून. तर भन्नाट झालं आहे. मी अजूनपर्यंत टेस्ट केलेलं नाही आहे, तरी पण मी सांगते भन्नाट झालं आहे, नंबर झाला आहे. आणि तुम्ही म्हणजे असं पाणी पडतं आहे मस्त आणि गरमागरम खायला पाहिजे काहीतरी. झटपट रेसिपी आहे, पटापट होते, हाताखालचे साहित्य लागते आणि ते सगळ्यांच्या घरी असतं. कांदा, टमाटर, मिरची हे सगळं सगळ्याच्या घरी असतं. शिळा भात आणि शिळं वरण जरी असलं त्याच्यातसुद्धा करू शकता तुम्ही, काहीच हरकत नाही.
मी माझ्याकडे नव्हतं म्हणून मी फ्रेश मांडलं आहे आता. आणि तुम्ही शिळं वरण किंवा शिळ्या भाताचा पण उपयोग लागतो म्हणून टाकून न देता हे तुम्ही करू शकता. भन्नाट रेसिपी आहे, नक्की सांगा कसं वाटलं ते. आणि रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.